त्यांच्या पोटावर पाय येतोय तर त्या लोळतीलच ना.
आमचा फॉरेस्टमध्ये सगळा दिसते, त्यांचा काय नाही दिसत.
आता त्यांच्या बाप दादापासून जमिनीत शेती करून खातात ना.
नाही, कारवाई करायची आहे तर सगळ्यांवरती व्यवस्थित करा ना तुम्ही.
आता त्यांना फुटा मारायचंय 2ला आणि फुटा मारा आले ते 1 वर.
त्याचं फॉरेस्टमध्ये बिल्डिंग बांधून देतो.
हे तर सर्वांना माहिती आहे काय चाललंय.
गेले वेळेला पोलिसांनी गुंड मागवले, व्हिडिओ आहेत माझ्याजवळ, 100 पोरं तिकडे पोलिसांनी मागवले. आता तुम्ही तुमच्या जागेवर सही आहेत, या ना. आता जसे तुम्ही आले, तुम्ही का गुंड घेऊन ना तिकडे उभे होते? तर गेल्या वेळेला गुंडांना पाठवला लगेच का जाऊ द्या आता नाही आपल्याशी होणार. अरे खरं करा ना, अगर तुम्ही आहेत खरे तर. हा गरिबांना मारायचा तुम्ही ठेका घेतलाय, सुपाऱ्या घेऊन अगर मारायचा नाही गरिबांना तर एकदम मारून टाका ना. पूर्ण पूर्ण बिल्डिंग फॉरेस्टमध्ये, क्लिअर फॉरेस्टमध्ये. त्या बांधकाम त्यांनी 2 दिवसात तो बांधकाम केला, तो फॉरेस्टमध्ये आहे. आमची लाकडाची वय तुम्ही तोडायला येता, ते नाही तुम्हाला दिसत. सगळ्यांसाठी एक नियम ठेवा ना. अख्खी दिवाल तीत पावत रूम बांधलेत अख्खे क्लिअर फॉरेस्टमध्ये. मॅडम फॉरेस्टला आम्ही सांगलं का तोडा ना, तुम्ही का नाही तोडत? तुम्ही अगर फॉरेस्टमध्ये आहे तर बंडल पोचतात, बॅगी भरून ना पैसे पोचतात, तर का तोडणार? आमची वय तुम्हाला दिसते तोडायसाठी. चला तिकडे दाखवतो केवढे खांबे तोडलेत आमचे. अगे खांबे तोडले, तोडा ना. आम्ही कुठे बोलतो, आम्ही पण चुकीचे आहोत का बाबा? आम्ही फॉरेस्टमध्ये वय करतो, आम्ही तुम्ही त्याला बांधकाम करून देता 9 इंचाची दिवाल पूर्ण.